नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर एक महत्त्वाची बातमी तुम्ही स्क्रीनवरती बघितलं असेल किंवा तुम्ही या ठिकाणी थंबनेलवरती बघितलं असेल की बातमी जी आहे मी वाचली पेपरला, एका ऑनलाईन पेपरला मी वाचली, त्याच्यामुळं मला असं वाटलं की ही बातमी तुमच्यासोबत शेअर करावं असं शेअर करावी असं मला वाटलं मनापासून, त्यामुळं आपण या ठिकाणी या मुद्द्यावरती आपण चर्चा करूयात. ओके, तर बघा मित्रांनो, बातमी मी तुम्हाला दाखवतो, तुमच्यासोबत मी स्क्रीनसुद्धा शेअर करतो थोड्याच वेळामध्ये, जेणेकरून सर्वांना ही बातमी व्यवस्थित दिसेल. ओके, तर सगळ्यांचं आपल्या आजच्या या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर बघा, सर्वांना व्हिडिओ दिसत असेल, दिसते का सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचले का? एक मिनटं मी जरा चेक करतो सर्वांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचले का. येस येस, सर्वांना या ठिकाणी ओके, थांबा, अजूनपर्यंत सर्वांपर्यंत I think he video जी आहे ती आपली पोहोचलेली नाही किंवा सर्वांपर्यंत या व्हिडिओची नोटिफिकेशन एकच मिनटं मला सर्वांपर्यंत पाठवू द्या ही नोटिफिकेशन, जेणेकरून ही बातमी जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचेल.
तुम्ही तुमच्या लेवलला.
महत्त्वाची बातमी आहे. आता किती खरं किती खोटं हे आपल्या सगळ्यांना समजून घ्यायचं आहे, कारण काही काही बातम्या ज्या आहेत त्या फेक पण असतात आणि नेमकं बातमी खरी आहे का खोटी आहे का हे आपण आपल्या याच्या चर्चेमध्ये समजून घेऊया. त्यासाठी मी तुमच्यासोबत एक स्क्रीन शेअर करतो आणि ती बातमी तुम्हाला दाखवतो, नेमकी कशा स्वरूपाची बातमी आहे आणि नेमका विषय नेमका काय आहे ते आपल्याला थोडंसं समजून घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर आपण बातमीवरती जाऊयात मित्रांनो. ही बातमी आता तुम्हाला दाखवतो मी थेट. बघा या ठिकाणी बघा, इथे बातमी सामना पेपरला आहे आणि हेडिंग काय दिले, परीक्षां दहावी बारावी परीक्षांचे काही खरे नाही, बरं का, कारण बातमीतच दिले दहावी बारावी परीक्षांचे काही खरे नाही. पण नेमका विषय काय आहे तो आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर ही बातमी आपण डिटेल्समध्ये समजून घेऊयात. बघा, बरीच मुलं आपल्यासोबत आहेत आणि अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नाही तर प्लीज व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून टाका, तुमचा प्रत्येक लाईक खूप महत्त्वाचा आहे. बघा इथं दिलंय मित्रांनो, इथं तुम्ही वाचा, मी तुम्हाला वाचून दाखवतो जर दिसत नसेल तर. बघा, फेब्रुवारी मार्चमध्ये सुरू होणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा यंदा सुरळीत पार पाडण्याची चिन्हे दिसत नाहीत, कारण खूपच प्रॉब्लेम्स सध्या परीक्षांमध्ये येत आहेत. नेमके काय प्रॉब्लेम्स येत आहेत बघा इथं, विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील शिक्षण संस्था चालकांनी दहावी बारावीच्या परीक्षांसाठी वर्ग खोल्या न देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे यांच्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या मागण्या आहेत, म्हणजे जे शिक्षण संस्था चालक आहेत त्यांच्या काही वेगळ्या मागण्या आहेत आणि गेल्या काही महिन्यांपासून त्या मागण्यांसाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना, शिक्षण विभागाला अर्जसुद्धा केलेला आहे, पत्र लिहिलेलं आहे, काही सूचना दिलेल्या आहेत, इशारा दिला आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, बरोबर का. मग आता याचे परिणाम नेमके काय होतील? बऱ्याच स्टेटसला आपण ही बातमी बघतो, बऱ्याच मुलांनी ही बातमी मला फॉरवर्ड केली म्हणून मला यावरती व्हिडिओ बनवायला लागले. बाबा नेमकं काय भविष्य असणार आहे आपल्या परीक्षेचं, आपण नेमकं आता काय केलं पाहिजे, या बातम्यांकडे लक्ष दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे, हे समजून घेऊ. आपल्या मागण्यांचे निवेदनही राज्य सरकारला दिले, म्हणजे राज्य सरकारला यांनी निवेदन पण दिले.
मात्र मुख्यमंत्र्यांकडून कोणताच प्रतिसाद न मिळाल्याने बोर्डाच्या लेखी परीक्षांसाठी वर्गखोल्या आणि कर्मचारी उपलब्ध न करून देण्याचा निर्णय महामंडळाच्या पुणे येथे नुकत्याच झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. म्हणजे पुण्यामध्ये जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला की बाबा आता आम्ही कुठल्याही प्रकारच्या वर्गखोल्या बोर्डाच्या परीक्षेला पुरवणार नाही, आमचे जे कर्मचारी आहेत, शिक्षक वर्ग जे आहेत ते आम्ही बोर्डाच्या परीक्षेला पुरवणार नाही. मग त्याच्यामुळे काय झालं की बोर्ड पण कदाचित अडचणीत आला असेल. आता याच्यावरती काहीतरी तोडगा निघेल, पण पुढे काय आहे ते आपण समजून घेऊयात. बघा या ठिकाणी पुढे सांगितलंय, मुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी संघटनेशी चर्चा करावी व ठोस निर्णय घ्यावा. मागण्यांच्या पूर्तते पूर्ततेचे लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत लेखी परीक्षांवर बहिष्कार कायम असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आल्याचे महामंडळाचे सहकार्य सहकार्यवाहक रवींद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. म्हणजे या ठिकाणी सिच्युएशन काय आहे की बाबा आम्हाला काहीतरी लेखी निवेदन द्या, म्हणजे लेखी आम्हाला तुम्ही हे द्या की बाबा आमच्या आश्वासनं जी आहे ते आमची पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्हाला आम्हाला लिहून द्या, लेखी द्या की बाबा आम्ही तुमची आश्वासने भविष्यात पूर्ण करू. परंतु कुठल्याही प्रकारची मीटिंग यांची अजूनपर्यंत झाली नाही. पुढे दिले, पुढील काही दिवसात सुरू होणाऱ्या बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षा परीक्षाच बोर्डाकडून प्रात्यक्षिक परीक्षांचे बोर्डांकडून जे येणारे साहित्य आहे ते स्वीकारण्यासाठी संस्था चालकांनी नकार दिला होता. ओके, आता पुढे बघा या ठिकाणी इथं पुढे आहेत की या सगळ्या मागण्या बघा इथं दिले की राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वगैरे, आता या सगळ्या गोष्टी बघा. आता पुढे काय आहे त्याच्यावरती काय जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे, फक्त ही बातमी आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे आणि पुढे काय होईल यावरती चर्चा करूयात थोडंसं. बघा मित्रांनो, विषय काय आहे की एकंदरीत ही जी बातमी आहे, आता शिक्षण संस्था चालकांनी बाबा बहिष्कार टाकलाय परीक्षांवरती, पण त्याच्यामुळे काय परीक्षा लगेच रद्द होणार आहेत, लगेच परीक्षा कॅन्सल होणार आहेत अशा प्रकारचा भाग नाही. याच्यावरती चर्चा होईल आणि त्याच्यामुळे परीक्षा होणार आहेत. उगाच काहीतरी कोणाची कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आपण आपला जो अभ्यास आहे तो अभ्यास करायचा आहे, परीक्षेचं नियोजन करायचं आहे आणि अभ्यासाचं नियोजन आपण आपला सुरू करा सुरू ठेवायचं आहे. आपण आपला अभ्यास जो आहे तो काय थांबवायचा नाही. ओके, कारण आता परीक्षा आपली जवळ आलेली आहेत. परीक्षा म्हणजे जवळ म्हणजे आता जवळपास बारावीची परीक्षा तर याच महिन्यात एंडिंगला आहे आणि दहावीची परीक्षासुद्धा आता एक मार्चपासून सुरू होणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण स्ट्रेस न घेता काही महत्त्वाचे मुद्दे आपण जर विचारात घेतले, अभ्यासाच्या अनुषंगाने थोडंसं प्लॅनिंग केलं तर आपला अभ्यास नक्कीच चांगला होईल. मग नेमकं प्लॅनिंग आपण कशा प्रकारे केलं पाहिजे, काय काय केलं पाहिजे. बघा सगळ्यात पहिली गोष्ट आत्ताच्या सिच्युएशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे की तुमचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासक्रमाची उजळणी तुम्ही करायची. तुमचा आत्तापर्यंत जो काही अभ्यास झालेला आहे त्या अभ्यासाची रिव्हिजन रिव्हिजन करण्याची स्ट्रॅटर्जी एक आपली थोडीशी वेगळी पाहिजे. नेहमीप्रमाणेची स्ट्रॅटर्जी नका ठेवू, आपली रिव्हिजन करण्या रिव्हिजन झाली पाहिजे, उजळणी झाली पाहिजे. जेवढा अभ्यास झाला त्याची एक उजळणी आपल्याला करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर उत्तम वेळापत्रक, वेळापत्रकसुद्धा आपल्याला चांगलं बनवायचं, चांगल्या क्वालिटीचं वेळापत्रक बनवायचं. काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा आपण वेळापत्रक व्यवस्थित बनत नाही आहे, बनवत नाही आहे. आणि वेळापत्रक बनवा, पण ते वेळापत्रक बनवून आपण त्याला बाजूला ठेवलं असं नाही. जे वेळापत्रक बनवलंय त्या वेळापत्रकाप्रमाणे वागा, त्या ते वेळापत्रक जे आहे ते तुम्ही फॉलो करणं खूप गरजेचं आहे. ओके, त्या वेळापत्रकाप्रमाणे वागायचं, ते वेळापत्रक आपल्याला फॉलो करता आलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वयं अध्ययनासाठी म्हणजे सेल्फ स्टडीसाठी वेळ द्या. आताच्या काळामध्ये सेल्फ स्टडीसाठी तुम्ही वेळ दिला पाहिजे, ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण सेल्फ स्टडी बऱ्याच मुलांचा आताच्या काळामध्ये होत नाही. शाळेमध्ये जो अभ्यास सांगितला जातो तेवढाच आपण करतो, परंतु सेल्फ स्टडीला आपण काय करतो, एकदम फार राजीनामा दिल्यासारखंच वागतो. त्याच्यामुळे सेल्फ स्टडी करणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका म्हणजे मागच्या वर्षीच्या जुन्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्या जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जितक्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवाल तितका फायदा तुम्हाला या बोर्डाच्या परीक्षेला येईल. आणि एक लक्षात घ्या, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा. असं समजू नका की बाबा माझा अभ्यास आता काहीच नाही झालेला आहे आतापर्यंत, तर मी काय करू, तसं अजिबात करू नका. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, नक्कीच तुम्हाला त्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचा जो फायदा होणार आहे मित्रांनो. ओके, चांगला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवा, सकारात्मक विचाराने आपल्याला अभ्यासाला लागायचं आहे आणि बोर्डाच्या परीक्षेला एकदम पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. ओके, तर मित्रांनो आजची ही चर्चा खूप महत्त्वाची होती. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल ही बातमी. आपण बाकी सर्व बातम्यांकडे दुर्लक्ष करून आपण आपल्या अभ्यासाला लागायचं आहे, चांगला अभ्यास करायचा आहे जेणेकरून आपल्याला चांगले मार्क मिळतील. तर तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. पण जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो सांगायचं आहे, आपलं एक ॲप आहे, एज्युकेशनल ॲप आपण सुरू केला, ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. हा ॲप तुम्ही डाउनलोड केला आहे का? जर डाउनलोड न नसेल केला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला Creative Math Marathi हा जो ॲप आहे तो डाउनलोड करा आणि त्या ॲपवरती जाऊन गणिताचा कोर्स तुमच्यासाठी स्पेशल बनवलेला आहे, तो गणिताचा कोर्स जो आहे तो अभ्यासा. त्याच्यावरती बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने जी काही इम्पॉर्टंट गणितं आहेत, बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाची गणितं की बाबा जी गणितं येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात अशा प्रकारचीच गणितं जी आहे ती तो त्यांची तयारी तुमच्याकडून आपण करून घेत असतो. ठीक आहे, तर या व्हिडिओच्या खाली ॲपची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करा. ठीक आहे मित्रांनो, तर आत्ताच्या चर्चेमध्ये इथंच थांबू. नक्कीच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल तुमचा आभारी आहे. बाय सर्वांना, धन्यवाद.